Hi friends, Swapna Khushboo चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. फ्रेंड्स, आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण अशक्तपणा घालविण्यासाठी घरगुती उपाय याविषयी माहिती जाणून घेणार आहोत. त्याआधी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. कधीकधी शरीरात थकवा येतो, अशक्तपणा येतो, त्यामुळे कामामध्ये उभारी धरत नाहीत, कारण शारीरिक अशक्तपणामुळे त्यांच्यात कम कमकुवतपणा येतो. यासाठी पाहूया अशक्तता दूर करण्यासाठी काही उपाय. सकाळी सकाळी दोन तीन सफरचंद खाऊन वरून शुद्ध गरम दूध प्यावे, याने शरीर पुष्ट होते. त्या प्रत्येक मलाईदार दूध पिण्याने ताकद वाढते. गाजराचा हलवा अशक्तपणा दूर करतो, त्याच्या सेवनाने कंबरदुखी दूर होते. अश्वगंधाचे चूर्ण एक एक छोटा चमचा मध मिसळून सकाळच्या वेळी आणि संध्याकाळी खाऊन त्यावर दूध पिण्याने अशक्तपणा दूर होतो. उडदाच्या डाळीचे लाडू नियमित खाण्याने आणि दूध पिण्याने धातू पुष्ट होतो आणि शरीर धडधाकट बनते. बदामाचे पाच ते सहा गर रात्रीच्या वेळी पाण्यात भिजत ठेवून सकाळच्या वेळी त्याचा चुरा करून दह्याबरोबर चावून खावा, त्यामुळे शारीरिक बलता वाढते तसेच मेंदूच्या तक्रारी दूर होतात.